नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा जो धडा आहे त्याला सुरुवात करणार आहोत, पण त्यासोबतच मला तुम्हाला सांगायचं आहे की इथून पुढे आपल्याला सहावी विज्ञानमधलं फिजिक्स सुरू करायचं आहे. तर फिजिक्सवरती MPSCमध्ये खूप असे प्रश्न आपल्याला बघायला मिळतात, म्हणून आत्ताच हा पाया जर तुमचा तुम्ही नीट पक्का करून घेतला तर पुढचं फिजिक्स जे आहे अक्षरशः फॉर्म्युले पण येतात, केमिस्ट्री म्हणा फिजिक्स म्हणा. तर आत्ता ह्या सहावीच्या पुस्तकांपासूनच तुम्ही तुमचा पाया पक्का करा, म्हणजे आपल्याला जे सायन्सचे 15 ते 20 क्वेश्चन बघायला मिळतात ते आपले आपण अचूकपणे सोडवू शकू. तर मग आता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. पूर्ण तुमचं जे लक्ष आहे ते लेक्चरकडे द्या आणि आपण लगेच हा धडा आता सुरुवात करू. काय आहे धड्याचं नाव? गती व गतीचे प्रकार. गती म्हणजे स्पीड नाही, इथे आपण नॉर्मल बोलीभाषेमध्ये किती गतीने तो चालला आहे तर गतीला आपण स्पीड असं बोलतो, पण गतीला स्पीडमध्ये तुम्ही नका इथे धरू. इथे गती म्हणजे आहे आपलं मोशन. ठीक आहे, मोशन म्हणजे काय मग मॅम? गती किंवा मोशन म्हणजे काय? समजा हे बघा, एक ऑब्जेक्ट आहे, समजा हा पेन आहे, ओके, आणि हा पेन ह्या पॉईंट एवरती आहे. ठीक आहे, हा जो आहे हा बिंदू जो आहे हा पॉईंट ए आहे आणि हा पेन मी इथे ठेवलेला आहे. आता जर हा पेन मी इथून ह्या पॉईंट बी वरती जर नेला, ठीक आहे, तर हे जे आहे ए पासून बी पर्यंतचं जे डिस्टन्स ह्या पेननी कवर केलेलं आहे, ठीक आहे, ह्या गोष्टीला आपण मोशन असं म्हणू. ठीक आहे, म्हणजे ट्रान्सफर झाला हा पेन ह्या पॉईंटपासून ह्या दुसऱ्या पॉईंटपर्यंत आणि ही जी क्रिया घडत होती या क्रियेला आपण मोशन असं म्हणू. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट अजून एक मला तुम्हाला सांगायची आहे, ज्याला आपण म्हणजे वस्तूचे विस्थापन हे सांगायचं आहे मला तुम्हाला, इथे लिहिलेलं आहे विस्थापन. ठीक आहे, पहिली गोष्ट आपण बघितली की मोशन म्हणजे गती, गती म्हणजे काय. दुसरी गोष्ट, हा पेन ह्या पॉईंट एवरनं ह्या पॉईंट बी वरती गेला म्हणजे काय झालं, याचं डिस्प्लेसमेंट झालं, ह्याचा जो पॉईंट आहे तो चेंज झाला, याची बसायची जी जागा आहे ती चेंज झाली. आणि ह्याच गोष्टीला आपण इंग्लिशमध्ये डिस्प्लेसमेंट किंवा मराठीमध्ये विस्थापन असं म्हणतो. एखाद्या ऑब्जेक्टचं विस्थापन झालेलं आहे. तर आता आपण गती म्हणजेच मोशन काय बघितलेलं आहे, विस्थापन बघितलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट मला तुम्हाला इथे लेक्चर किंवा धडा सुरू करायच्या आधी सांगायची आहे, ती म्हणजे रेस्ट पोझिशन.
किंवा स्थिरता. एखादी गोष्ट स्थिर आहे त्याचा अर्थ काय आहे तो मला तुम्हाला सांगायचा आहे. जर मी तुम्हाला सांगितलं हा पेन इथून इथे गेला, पॉईंट एवरनं पॉईंट बी वरती गेलेला आहे, पण समजा हा पेन जिथल्या तिथे बसलेला आहे, त्याची काहीच मूव्हमेंट नाही आहे, काहीच मोशन नाही आहे, काहीच विस्थापन नाही आहे, जशाला तसा एकाच ठिकाणी आहे, त्या पॉईंटला आपण, त्या अवस्थेला आपण त्या ऑब्जेक्टची स्थिरता किंवा हे ऑब्जेक्ट स्थिर आहे असं म्हणू. ठीक आहे, तर आपण इथे तीन गोष्टी बघितलेल्या आहे. स्थिर एखादी गोष्ट असणं म्हणजे काय, गती आणि त्यासोबतच विस्थापन. ठीक आहे, तर हा धडा पूर्ण गती व गतींचे प्रकार यावरती अवलंबून आहे. आता हालचाल होणाऱ्या वस्तू गतिमान आहेत असे आपण म्हणतो. जे काही वस्तू सभोवतालचे हालत आहेत त्या गोष्टीला आपण ते गोष्टी गतिमान आहेत असं बोलतो. मग आता गती म्हणजे काय? समजा तुम्ही बस स्थानकावर उभे असाल आणि जर तुमच्यासमोरून गाड्या जात आहेत तर आपण काय म्हणू, आपण स्थिर आहोत, रेस्ट पोझिशनवर आहोत आणि ह्या गाड्या ज्या जात आहेत त्यांची गती आहे. किंवा या उलट समजा एक इथे आपल्याला सिनॅरिओ सांगितलेला आहे की आपण धावत्या ट्रेनमध्ये असलो, ठीक आहे, आणि धावत्या ट्रेनमध्ये असत असताना बाहेरची जी झाडं असतात ती स्थिर असतात, पण जस्ट because आपण धावत आहोत म्हणून आपल्याला ती जी स्थिर झाडं आहेत किंवा स्थिर घरं आहेत ती आपल्याला गतीमध्ये आहेत असं वाटतं. तर याचा अर्थ काय आहे की एखादा ऑब्जेक्ट जर स्थिर असेल आणि एखादा दुसरा ऑब्जेक्ट गतिमान असेल त्याच्या बाजूनी, तर ह्या स्थिर व्यक्तीला तो ऑब्जेक्ट पण गतिमान दिसतो आणि हा व्यक्ती गतिमान आहे, तो व्यक्ती स्थिर बसलेला आहे, पण ह्या गती ज्या व्यक्तीची आहे त्याला स्थिर ऑब्जेक्ट पण गतीमध्ये आहे असं म्हणतात. मग जोपर्यंत ह्या गतीला कुठेतरी रोध येत नाही तोपर्यंत गती चालत असते. हे सगळं आपण गतीबद्दल बघितलेलं आहे. आता आपल्याला गतींचे काही प्रकार बघायचे आहे. सगळ्यात पहिला प्रकार आहे रेषीय गती. याच्या नावामध्येच दिलेला आहे की काहीतरी गोष्ट अशी एका रांगेत एका रेषेमध्ये चालत आहेत. जे कोणते ऑब्जेक्ट्स आहेत या रेषीय गतीमध्ये ते असे सरळ धावत असतात. ठीक आहे, मग याचं उदाहरण काय झालं, ट्रेन. ट्रेन काय करते, सरळ धावते. किंवा रोडवरती गाड्या असतात, राईट लेफ्ट टर्न सोडून द्या, रोड एखादा सरळ असतो, तर त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या रेषीय गती, इंग्लिशमध्ये आपण त्याला लिनियर टाईप ऑफ मोशन असं म्हणतो. काय लिहिलेलं आहे, रस्त्यावरून येणारी जाणारी गतिमान वाहने ही एका सरळ रेषेत अथवा एकाच दिशेने येत असतात. यावरून एकाच रेषेत वस्तूचे विस्थापन होत असेल तर त्या वस्तूची जी गती आहे ती रेषीय गती आहे असं आपण म्हणतो. MPSCमध्ये किंवा सरळ सेवेमध्ये तुम्हाला डेफिनेशन विचारणार आहेत का?
नो, बिलकुल नाही. तुम्हाला काय विचारणार आहेत की रेषीय गतीची उदाहरणे कोणती आहेत किंवा 2-3 उदाहरणे दिली आहेत आणि ही उदाहरणे कोणत्या गतीची आहेत आणि खाली ऑप्शन्स दिलेले आहेत. तर आपल्याला डेफिनेशन जी आहे, संकल्पना जी आहे ती फक्त समजून घ्यायची आहे, डोक्यात फिट करायची आहे आणि मी जे इथे उदाहरणं सांगते ते तुम्हाला समजून घ्यायचे. प्लस आज हा व्हिडिओ झाल्यानंतर प्रत्येका गतीला ह्या टाईप्समध्ये तुम्ही मोडायचा ट्राय करायचा. ओके, तर आता हे पिंकमध्ये का बरं मी इथे मार्क केलेला आहे, कारण की सेम ह्या प्रकारचा जो उदाहरण आहे ते आपल्याला MPSCच्या कंबाईन एक्झाममध्ये बघायला मिळालं होतं की बाबा रेषीय गतीचं एक उदाहरण, हा जो पेन आहे हा जर मी असाच खाली सोडून दिला, ठीक आहे, तर तो काय होणार आहे, सरळ रेषेमध्ये पडणार आहे, तो असा वाकडा तिकडा होत पडणार नाही. मग हे जे पेनचं वरून खाली सोडल्यावरची जी गती आहे ती कोणती आहे, रेषीय एका लाईनमध्ये होणारी गती आहे. तेच या उदाहरणामध्ये चेंडूच्या रूपामध्ये आपल्याला समजवलेलं आहे. आता गतींचे, रेषीय गतीचे दोन प्रकार असतात. अजून आपण पहिलीच गती बघत आहोत जी की रेषीय गती आहे आणि तिचे दोन प्रकार आहेत. कोणते? तर पहिला आहे रेषीय एक समान गती. नावातच अर्थ आहे की ही स्ट्रेट आहे पण ही एक समान आहे, म्हणजे हा जो पेन आहे हा असा सरळ जर पडत असेल तर हा तितक्याच मिनिटाला याचा जो डिस्टन्स आहे टाईम कव्हर करण्याचा तो एकक कालावधी हा continue start to end same आहे. हा जो एकक कालावधी आहे तो त्याचा बदलत नाही आहे. जर अजून नीट मला तुम्हाला सांगायचं तर हे उदाहरण बेस्ट आहे. हे जे सैनिक आहेत आणि हे जे परेड करत आहेत तर त्यांची ही जी पायाची मूव्हमेंट आहे, जो त्यांचा हा डिस्टन्स करायचा पर फीट जे ते डिस्टन्स प्रत्येका पायानुसार ते जो डिस्टन्स कव्हर करणार आहे तो सेम असणार आहे. मग जर ते असे 1 किलोमीटर जरी परेड करत गेले तर त्यांना जर जायला त्यांना अर्धा तास लागत असेल 1 किलोमीटर, तर यायला पण त्यांना 1 तासच लागणार आहे. का? कारण की त्यांची गती जी आहे किंवा जो एकक आहे ती गती त्यांची कव्हर करण्याचा तो कालावधी बदलत नाही आहे, ते सेम स्पीडमध्ये पूर्ण डिस्टन्स कव्हर करत आहेत. ठीक आहे, तर ही झाली आपली रेषीय एक समान गती. मग दुसरी कोणती आहे? रेषीय असमान. असमान नावातच दिलेला आहे की बाबा डिस्टन्स जो आहे तो रेषीय आहे, हे जी गती आहे ही रेषीय आहे, पण कधी इथे फास्ट आहे, कधी कमी आहे, कधी फास्ट आहे, कधी कमी आहे. म्हणजे जे मी तुम्हाला स्टार्टिंगला रोडचं उदाहरण दिलं होतं तेच रोडचं उदाहरण आपण घेऊ. पण समजा आता ह्या रोडवरती खूप ट्रॅफिक आहे, मग काय होणार, आपण आता थोडी फास्ट स्पीड घेणार, ट्रॅफिक झाली थोडी स्पीड कमी होऊन जाणार, थोडी फास्ट होणार, थोडी कमी होणार.
तर हे झालं रेषीय असमान गतीचं उदाहरण. ठीक आहे, मग हे आत्ता मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगितलेली आहेत. ह्या प्रकारे अजून कोणती उदाहरणं ह्या सगळ्या सब टॉपिक्समध्ये, ह्या टाईप्समध्ये पडतात ते तुम्ही पाठ करायचं, कारण की त्याच गोष्टी MPSCमध्ये येणार आहे. इथे अजून 2-3 उदाहरणं दिली आहे. जसं ही मुलगी आहे आणि ही घसरगुंडीवरनं खाली येत आहे, तर ही घसरगुंडी जी आहे ही रेषीय गती आहे. ठीक आहे, इतकं ठीक आहे की ही रेषीय आहे, घसरगुंडी अशी उलटी सुलटी नाही आहे, ही वेडी वाकडी नाही आहे, ही सरळ आहे, रेषीय झाली. पण मग हिची जी ह्या मुलीचा खाली येण्याचा जो एकक कालावधी आहे तो सेम असणार आहे का? नाही. कसं काय? कारण की इथून खाली येत असताना ही जी स्पीड आहे ती इथून कमी प्लस जास्त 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 जास्त, इकडे स्पीड जास्त असणार, इकडे स्पीड कमी असणार. जशी ती मुलगी खाली खाली येत आहे तशी तिची खाली येण्याची, घसरगुंडीवरनं खाली येण्याची जी स्पीड आहे ती वाढत जात आहे. ती कशामुळे वाढते? कारण की जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो तो कोणत्याही गोष्टीला स्वतःकडे केंद्रित करतो, स्वतःकडे ओढून घेतो आणि हे ओढत असताना तो जितका खाली येतो तितका फास्ट फास्ट स्पीडनी येत जातो. मग ही आहे आपली रेषीय गती तर आहे, पण हिची जी स्पीड आहे ती सेम नाही आहे, त्यामुळे हिची स्पीड आपण रेषीय असमान गतीमध्ये टाकू. तशीच आपली जी ही बुलेट आहे तिची पण स्पीड एक समान नसते, किंवा हे जे विमान आहे हे जेव्हा रनवेवरनं असं चालत असतं तेव्हा ते आधी कमी स्पीड असतं, मग जास्त एक्सिलरेशन करत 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 त्याची जी स्पीड आहे ती जसं टेक ऑफ करतं ते तशी वाढत जाते. म्हणजे ही पण झाली रेषीय पण असमान गती. ठीक आहे, ही उदाहरणं तुम्ही अशीच पाठ करा. दुसरं जे आपलं टाईप ऑफ गती आहे ते कोणतं आहे, प्रकार कोणता आहे? नैकरेषीय गती. नैकरेषीय इथे नावामध्ये तुम्हाला अवघड वाटत आहे पण काहीच नाही आहे, ही लिनियर नाही आहे. ठीक आहे, non linear type of motion आहे. मग काय आहे, एक सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूच्या गतीस आपण नैकरेषीय गती असं म्हणतो. या गतीचे खालील प्रकार आहेत. काय प्रकार आहेत? मग जे सगळे जे की सरळ रेषेत नाही आहे ते सगळे नैकराशीय, मग ते सर्क्युलर असो किंवा मग घड्याळाचं जे पेंडुलम असो, हे सगळे जे आहेत ते नैकराशीय म्हणजे नॉन लिनियर टाईप ऑफ मोशनमध्ये येतात. मग इथे यांनी झोका दिलेला आहे, जो आपला झोपाळा असतो त्यावरती जेव्हा झुला घेत असतो आपण, झोका घेत असतो, त्यावेळेला हा जो झुला आहे हा इकडून इकडे असा कंटिन्युअसली मूव्हमेंट करत असतो. आणि सपोज त्याचा हा सेंटर आहे तर इथे काय सांगितलेलं आहे, इकडून इकडे जायला जर का 30 सेकंद लागत असतील तर इकडून इकडे यायला पण 30 सेकंद लागत आहेत. ठीक आहे, तर ही जी आपली गती आहे या गतीला आपण आंदोलित गती असं म्हणतो. आंदोलित म्हणजेच ऑसिलेटरी जे आपलं मोशन असतं ते हे आहे. या जर तुम्हाला हे उदाहरण नसेल कळत तर तुम्हाला घड्याळामध्ये जो तो पेंडुलम असतो त्याचं उदाहरण म्हणजेच आंदोलित गतीचं उदाहरण आहे. तो असा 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 होत असतो, हो ना. तर हा जर आपण सेंटर पकडला तर इकडून इकडे जायला, इकडून इकडे यायला सेम वेळ लागत आहे. आणि ही कोणती झाली आपली नैकरेषीय गती. नैकरेषीय गतीमधली कोणती आंदोलित गती आपण हिला म्हणू. एका फेरीसाठी साधारणपणे सारखाच वेळ लागतो. झोपाळ्याच्या या हेलकाव्याला आंदोलित गती असं म्हणतात. प्लस अजून कोणती उदाहरणं आहेत? घड्याळाचा फिरणारा लंबक, ठीक आहे, तो जो मी सांगितला. पक्ष्यांच्या पंखाची हालचाल, वरती जायला आणि खाली जायला सेम वेळ लागत आहे, पण ते रेषीय नाही आहे. ते काय आहे? रेषीय नाही, नॉन लिनियर आहे, पण जो वेळ आहे वरती खाली करायला तो सेम लागत आहे. शिवण यंत्र चालू असताना सुईची जी हालचाल असते ती पण कंटिन्युअसली सेम रिदममध्ये होते. ढोल किंवा तबल्याचा जो कंप पावणारा पडदा हा पण आपण आंदोलित गतीमध्ये याला टाकू शकतो. त्यानंतर ही सगळी जी आहेत आता ती आपल्याला नैकरेषीयचीच उदाहरणं दिलेली आहे. मेरी गो राऊंड झाला, फॅन झाला, हे सगळे नैकरेषीयच आहेत. पण एक महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की हे जे घड्याळ असतं, ठीक आहे, दिसतंय का तुम्हाला? इथे लिहूया आपण. हे घड्याळ आहे समजा, आणि इथे 12, 1, 2, 3 आणि असं पुढे हे चालत राहतं, ठीक आहे. तर समजा हा आहे तास काटा आणि हा आहे मिनिट काटा, ठीक आहे. तर हा जो तास काटा आहे याला 12 वरून 1 वरती येण्यासाठी किती मिनटं लागणार आहेत? 60 मिनटं, हो की नाही? मग 1 वरून 2 वर येण्यासाठी पण त्याला काय लागणार आहे? 60 मिनटं लागणार आहेत. तसंच हा जो पूर्ण 1 तासाचा डिस्टन्स आहे तो काय करत आहे? तो सेम वेळेमध्ये त्याला पूर्ण करत आहे. आणि अशा टाईप ऑफ मोशनला, अशा गतीला आपण नियतकालिक गती असं म्हणतो, म्हणजेच पिरियॉडिक मोशन असं म्हणतो. ज्या वेळेला हे जे आहे गती जी आहे ती सरळ नाही आहे, ती एक रेषामध्ये नाही आहे, ती नैकरेषीय आहे. पण काय होत आहे आता, जेव्हा ते डिस्टन्स कव्हर करत आहे एखादी वस्तू तेव्हा ती सेम वेळेला त्या ठिकाणी पोहोचत आहे आणि हिला आपण पिरियॉडिक मोशन असं म्हणतो. आंदोलित गती आणि वर्तुळाकार गतीच्या उदाहरणांवरनं आपल्याला असं लक्षात येतं की काही वस्तू या ठराविक कालावधीत एक फेरी किंवा आंदोलन पूर्ण करतात. जसं की घड्याळाचा मिनिट काटा बरोबर 60 मिनिटात एक फेरी पूर्ण करतो. मेरी गो राऊंड पण जो असतो हा इथे दाखवलेला आहे वरती, हा तर हा सुद्धा ठराविक वेळेतच आपली एक फेरी पूर्ण करतो आणि ह्या सगळ्यांना आपण नियतकालिक गती असं म्हणतो. आणि त्यानंतर आपलं लास्ट टाईप आहे ज्याला आपण यादृच्छिक गती असं म्हणतो. नाव अवघड आहे यादृच्छिक, पण इंग्लिशमध्ये जर त्याचा अनुवाद ऐकायचा असेल तर ते काही नाही आहे, रँडम मोशन आहे. म्हणजे जो सरळ पण नाही आहे, सर्कल पण नाही आहे, असं ऑसिलेटरी पण नाही आहे, जो कोणत्याच गटात नाही आहे, कसाही धावत आहे. समजा एक साधं उदाहरण घ्या, तुमच्या मागे कुत्रा लागलेला आहे, त्यावेळेला तुम्ही कसं पळता, सरळ, कधी जी गल्ली मिळाली त्या गल्लीमध्ये कसंही टर्न कराल, त्या आपण गतीला काय म्हणू, यादृच्छिक किंवा रँडम मोशन असं म्हणू. ठीक आहे, जसं की फुटबॉल खेळत असताना खेळाडूंची जी गती असते ती पण ह्याच प्रकारामध्ये मोडली जाते, किंवा जे रांगणारे बाळ असतात ते पण ह्याच प्रकारे मोडले जातात. लास्ट टॉपिक आपल्याला इथे बघायचा आहे चाल. चाल म्हणजे काय? चाल म्हणजे स्पीड. स्पीड म्हणजे गती नाही, गती म्हणजे मोशन. म्हणजे मोशन म्हणजे काय, हा जो पेन इकडून इकडे जात आहे या पूर्ण ॲक्शनला आपण गती किंवा मोशन म्हणू. आणि चाल म्हणजे स्पीड. कितीच्या स्पीडनी गाडी चालवते बाबा आपण, त्या स्पीडला मराठीमध्ये चाल असं म्हणतात, म्हणून कन्फ्यूज करून घेऊ नका. चालचं इथे आपल्याला फक्त फॉर्म्युला बघायचा आहे. CSATच्या MPSCच्या पेपरमध्ये तुम्हाला तो कामी येईल. प्लस जर तुम्हाला राज्यसेवेच्या प्रिलिम्समध्ये पण काही क्वेश्चन्स विचारले तर हा फॉर्म्युला तुम्हाला यूज करता येईल. चालचा काय आहे फॉर्म्युला, पार केलेलं अंतर, म्हणजे speed is equals to distance upon अंतर पार करण्यास लागणारा वेळ, डिस्टन्स अपॉन टाईम. म्हणजे जर मी इथून पुण्याला गेले आहे, पुणे छत्रपती संभाजीनगरवरनं 250 किलोमीटर आहे आणि मला वेळ लागलेला आहे समजा 5 तास, तर मला जर माझी स्पीड काढायची आहे तर मी काय करेल, 5 1 जा 5, 5 5 जा 25, तर मी पर अवर 50च्या स्पीडनी पुण्याला गेले आहे. अशी आपण आपली स्पीड काढू शकतो. ठीक आहे, तर हा होता गती व गतींचे प्रकार हा आपला धडा. खूप इंटरेस्टिंग आणि खूप सारे क्वेश्चन्स आपल्याला याच्यातून बघायला मिळू शकतात. काही टाईप्स ऑफ क्वेश्चन्स मी इथे डिस्कस करत आहे, तुम्ही त्यावरनं समजून घ्या की ह्या धड्यावरती कसे क्वेश्चन्स येऊ शकतात. ठीक आहे, चला व्हिडिओ पॉज करायचा, उत्तर द्यायचं, कॉमेंटमध्ये द्यायचं, स्वतःच्या वहीवर लिहायचं, पण उत्तर हे द्यायचं.
सूर्याभोवती पृथ्वीची परिभ्रमण गती हा कोणत्या प्रकारच्या गतीचा उदाहरण आहे? परिभ्रमण, ठीक आहे. जेव्हा पृथ्वी स्वतः भोवती फिरते त्याला आपण परिवलन म्हणतो, पण हे सूर्याभोवतीचं जे परिभ्रमण आहे ती जी गती आहे ती कोणत्या प्रकारची गती आहे? मग ती रेषीय आहे का? पृथ्वी जी आहे ती अशी गोल ऑर्बिटल पाथमध्ये फिरते, रेषीय म्हणजे एका लाईनमध्ये नाही फिरत. हे उत्तर आपलं चुकीचं आहे. दोलायमान, दोलायमान म्हणजे इथे ऑसिलेटरी मोशन आहे हे, ठीक आहे, हे पण नाही. वर्तुळाकार आणि नैक रेषीय, नैक रेषीय तर नाही आहे. सर्क्युलेटरी पाथ ऑफ मोशन म्हणजे वर्तुळाकार आहे. आकाशातून पडणारी जी उल्का असते हा कोणत्या प्रकारच्या गतीचं उदाहरण आहे? जे आकाशातून मिटिऑर्स पडतात, उल्का जी पडते तर ती कोणत्या प्रकारची आहे, तिची जी गती आहे ती कोणत्या प्रकारची आहे? वर्तुळाकार ती ही पृथ्वी आहे आणि आकाशातून येऊन इथे सरळ पडत आहे, ती काय अशी अशी गोल नाही फिरत आहे, जसा चंद्र पृथ्वीभोवती फिरतो तशी नाही आहे, वर्तुळाकार तर नाही आहे. आंदोलित, इथे हे होतं आंदोलित होतं, आंदोलित आहे का ती म्हणजे इकडे येते तितक्याच वेळेला जातीये वापस, पुन्हा येते तितक्याच वेळेला जातीये, नाही. रेषीय ऑब्व्हियसली सरळ आकाशातून खाली येत आहे, एकाच लाईनमध्ये येत असताना अशी अशी पण नाही येते, हे आपलं उदाहरण आहे. आणि नैक रेषीय पण नाही आहे, रेषीय आहे ती, ठीक आहे. तर अशा प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला ह्या धड्यामधून बघायला मिळतील. फिजिक्समध्ये हे सगळे धडे पुढे येणाऱ्या आपल्याला इयत्तांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि MPSCच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहेत, ठीक आहे. तर असाच अभ्यास करत चला, रोजच्या रोज सगळे लेक्चर्स कंप्लीट करा. काही कळालं नाही तर आमच्यापर्यंत पोहोचा, आम्हाला कॉल करा आणि तरी तुम्ही एक काम करा की अभ्यास रोज रोज करत चला, ठीक आहे. Thank you, thank you so much.